नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दिल्ली येथे लाल किल्ल्याच्या परिसरात कारमध्ये झाला मोठा स्फोट, नऊ जणांचा मृत्यू. नांदगाव परिसरात रस्त्याच्या कडेला आढळला मृत बिबट्या. खेड नगराध्यक्ष पदासह वीस नगरसेवकांपैकी सतरा नगरसेवक निवडून आणण्याचा खेड महाविकास आघाडीचा निर्धार. रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांची वृद्धाश्रमला भेट, संवेदनांचा अनोखा अनुभव. आणि शिवचैतन्य नागरी सहकारी पतसंस्था खेड शाखेचा पस्तीसावा वर्धापन दिन साजरा. आता पाहूया सविस्तर वृत्त. दिल्ली येथील लाल किल्ला परिसरात एका उभ्या कारमध्ये अचानक भारी स्फोट झाल्याची माहिती मिळाली आहे. या स्फोटामध्ये आजूबाजूच्या वाहनांचं पण नुकसान झालं असून नऊ जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. स्फोट असा झाला की आसपासच्या इमारतींच्या काचा फुटल्याची तसेच इतर वाहनांना आग लागल्याची नोंद झाली आहे. घटना Lal Qila metro station gate number एक समोर पार्क केलेल्या वाहनाजवळ घडली. अग्निशमन दल तसेच बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी त्वरित दाखल झालं आहे आणि तपास सुरू आहे. सद्यस्थितीत कारण स्पष्ट झालेलं नसलं तरी सुरुवातीला घातपात किंवा स्फोटक पदार्थाचा वापर याबाबतही शक्यता तपासली जाते. खेड तालुक्यातील नांदगाव परिसरात रस्त्याच्या कडेला एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये वन्यजीवांच्या सुरक्षिततेबाबत चिंता निर्माण झाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या मृत बिबट्या पाहताच वन विभागाला याची माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. प्राथमिक तपासानुसार अज्ञात वाहनाने धडक दिल्याने या बिबट्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज वन विभागाने व्यक्त केला आहे. वाहन चालकाने अपघातानंतर घटनास्थळावर थांबण्याऐवजी पलायन केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक साक्षीदारांच्या मदतीने आरोपीचा शोध घेतला जातोय. खेड नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली असून या निवडणुकीत खेड नगराध्यक्ष पदासह वीस नगरसेवकांपैकी सतरा नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आल्याची माहिती शहरातील कुंभाराळी येथील काँग्रेस कार्यालयात सोमवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. महाविकास आघाडीने खेडच्या निवडणुकीसाठी एकजूट निर्माण केली असून नगर परिषदेवर सुद्धा महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, इंदिरा काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांची महाविकास आघाडी निर्माण झाली असून हे सर्व पक्ष शक्तीनिशी एकत्र आले आहेत. पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय एकजुटीने बोलून दाखवला आहे. यावेळी उद्धव ठाकरे गटाचे बाळा खेडेकर, काँग्रेसचे गौस खतीब, उद्धव ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अजिम सुर्वे आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी स्कूलच्या इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांनी सामाजिक जाणीव आणि सहानुभूती जोपासण्यासाठी जाम आंबये येथील मातोश्री वृद्धाश्रमाला भेट दिली. या भेटीचा उद्देश विद्यार्थ्यांना ज्येष्ठ नागरिकांविषयी आदर, प्रेम आणि काळजी या मूल्यांची जाणीव करून देणं हा होता. वृद्धाश्रमात प्रवेश करताच विद्यार्थ्यांचं आजी आजोबांनी हसतमुखानं स्वागत केलं. मुलांनी त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधला, गाणी गायली, गोष्टी सांगितल्या आणि लहानशा भेटवस्तू दिल्या. त्या क्षणी वृद्धांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान आणि आनंदाचे भाव विद्यार्थ्यांच्या मनात कायमचे कोरले गेले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी एक महत्त्वाचा धडा घेतला. खरा आनंद देण्यात आणि प्रेम वाटण्यात असतो. निरोप घेण्याची वेळ आली तेव्हा सर्वांच्या डोळ्यात पाणी तरळलं, पण अंतःकरणात मात्र कृतज्ञतेची भावना आणि वडीलधाऱ्यांविषयी आदर निर्माण झाला. हा दिवस रोटरी स्कूलच्या इतिहासात नेहमीच संस्मरणीय असेल. विद्यार्थ्यांच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी कौतुक केलं. खेड येथील शिवचैतन्य नागरी सहकारी पतसंस्था शाखा खेडचा पस्तीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने श्री सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. उपाध्यक्ष मिलिंद इवलेकर सपत्नीक पूजेला बसले होते. यावेळी मामा मोदी, वसंत पिंपळकर, सुरेश खेडेकर, टिकम शेठ, आप्पा मेहता, सारंग सर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून पतसंस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी अध्यक्ष अरविंद तोडकरी, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिनय महाजन, बिपिनदादा पाटणे, निनाद तटकरे, राजन देसाई, उमेश संसारे, संजीव कोकाटे, विनोद पाटणे, सुवर्णा बुटाला, मानसी घटे, प्रभारी शाखा व्यवस्थापक प्रसाद राजवाडकर, शशांक बुटाला यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. खेड शहर भाजप कार्यालयात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्येष्ठ नेते आबा जोशी यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश संपन्न झाला.
यामध्ये चाकाळ येथील राजेश सखाराम कदम, कातळाळी येथील मंदार बाबासाहेब कुलकर्णी, अंकुश इंगळे आणि खामतळे येथील सक्षम संतोष पवार आणि प्रथमेश सुर्वे राहणार खेड यांनी भाजपच्या स्वच्छ, पारदर्शक आणि कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान राखणाऱ्या कार्यशैलीने प्रभावित होऊन भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशानंतर स्थानिक भाजपला अधिक बळकटी देण्यासाठी झटून काम करण्याचा निर्धार नवागतांनी बोलून दाखवला. यावेळी वैजेश सागवेकर, बेंदरकर, सुहास सोनी, युवा मोर्चा अध्यक्ष रोहन राठोड, विजय गुप्ता यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका दोन डिसेंबर रोजी होणार असून या निवडणुका पार पाडण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांना निवडणूक कामासाठी आदेश देण्यात आले आहेत. खेड येथेही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सदर आदेश दिले आहेत. या निवडणूक कामासाठी बहुतांशी प्राथमिक शिक्षकांनाच आदेश देण्यात आले आहेत. या आदेशान्वये पहिलं प्रशिक्षण सोळा नोव्हेंबर रोजी होणार असून दुसरं प्रशिक्षण तेवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. तेवीस नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयाने अनिवार्य केलेली शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी परीक्षा होणार आहे. खेड तालुक्यातील बहुतांशी शिक्षक ही परीक्षा देणार आहेत. मात्र ज्या शिक्षकांना निवडणुकीचे आदेश आले आहेत अशा शिक्षकांचं प्रशिक्षण रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी म्हणजेच परीक्षेच्या दिवशीच होणार आहे. त्यामुळे अशा शिक्षकांना निवडणूक प्रशिक्षणामुळे परीक्षा देता येणार नाही. त्यामुळे या बाबीचा विचार करून रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी असलेलं प्रशिक्षण शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबरला घ्यावं अशी आग्रही मागणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडने निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडच्या या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तेवीस नोव्हेंबरचं सदर प्रशिक्षण रद्द करावं, हे प्रशिक्षण शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी घ्यावं अशी मागणी तालुकाध्यक्ष संतोष चव्हाण आणि सचिव धर्मपाल तांबे यांनी केली आहे. रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरी जिल्हा मल्लखांब संघटना चिपळूणमार्फत पाक व्यायामशाळा चिपळूण येथे संपन्न झालेल्या बेचाळीसाव्या मल्लखांब निवड चाचणीमध्ये रोटरी स्कूलच्या दुर्वांकूर संतोष देवघरकर यांनी यश संपादित केलंय. नुकत्याच संपन्न झालेल्या बेचाळीसाव्या राज्यस्तरीय मल्लखांब निवड चाचणीमध्ये राज्यातील विविध शाळांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या दुर्वांकूर देवघरकर याने प्रतिस्पर्धकांशी चुरशीची लढत देत पुरलेला मल्लखांब यामध्ये तृतीय क्रमांक तर दोरीवरील मल्लखांब यामध्ये सहावा क्रमांक पटकावून आपलं स्थान निश्चित केलंय. त्याने प्राप्त केलेल्या या यशामुळे प्रशालेमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
त्याची सत्तावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान क्रीडा संकुल डेरवण येथे होणाऱ्या बेचाळीसाव्या राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धेकरिता निवड झाली आहे. दुर्वांकूर याला मल्लखांब प्रशिक्षक डॉक्टर गौरव आमरे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी दुर्वांकूरचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील सुखदर गावाला श्रेयाताई कदम यांनी भेट दिली. यावेळी उबाठाचे शाखा प्रमुख मोहनजी क्षीरसागर आणि त्यांची पत्नी सौ मनीषा मोहन क्षीरसागर यांनी श्रेयाताई कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा झेंडा हाती घेतलाय. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय रामदासभाई कदम आणि माननीय गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या आजवरच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून मोहनजी आणि मनीषाताई यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. हाच त्यांचा विश्वास आणि भगव्या वादळात सामील होण्याचा निर्णय हा हिंदुत्व आणि जनसेवेवरील त्यांच्या निष्ठेचा पुरावा आहे. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये रिपब्लिकन पक्षाला आरक्षित जागेवर मागणी होते. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद मित्रपक्षाने महायुती म्हणून निवडणुका लढवावी. मित्रपक्षाने रिपब्लिकन पक्षाचा सन्मान करावा. आमच्या निर्णायक मतांवर महायुतीचा विजय नक्की होईल असा विश्वास व्यक्त केलाय. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लोकसभा विधानसभामध्ये महायुतीचा प्रामाणिकपणे प्रचार केला. त्यामुळे होऊ घातलेल्या स्थानिक निवडणुकीत खेड तालुक्यातील जामगे पंचायत समिती गण हा आमचा हक्काचा आहे. त्यावर रिपब्लिकन पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळे तो Republican Party of India Athawale गटा गट यांना सोडावा अशी मागणी तालुका रिपब्लिकन पक्षाकडून होते.